खोची येथील जागृत देवस्थान भैरवनाथ व जोगेश्वरी देवीचा नवरात्रोत्सव निमित्ताचा जागर हा सोहळा मंगळवारी संपन्न झाला आहे. या दिवशी परंपरेनुसार धार्मिक विधी, मंत्रोपचार, दुपारती आरती, भजन, धनगरी ओवी आदी कार्यक्रम संपन्न झाले. जागरानिमित्त श्रींचं मंदिर रात्रभर खुलं होतं. सालकरी पुजारी डॉक्टर सुरेश गुरव, सहकारी पुजारी भैरवनाथ देवस्थान, स्थानिक सल्लागार उपसमिती सदस्य यांनी जागर सोहळ्याची पूर्ण तयारी केली. नवरात्रोत्सवातील धार्मिक विधी, पूजा अर्चा, विविध कार्यक्रम उत्साहात सुरू आहेत. श्री भैरवनाथ व जोगेश्वरी यांच्या दररोज वेगवेगळ्या स्वरूपात आकर्षक पूजा बांधल्या जात आहेत. दरम्यान दररोज श्रींच्या दर्शनासाठी परगावच्या भाविकांची प्रचंड गर्दी होत असते. भाविक गर्दीत रांगेने दर्शन घेत प्रथेप्रमाणे तेल अर्पण करीत आहेत. मंगळवारी जागर असल्यानं पेठ येथे पेठवडगाव पोलिसांचा बंदोबस्त असणार आहे. बुधवारी खंडेनवमी दिवशी नवरात्र उपवासाची सांगता होणार आहे. यावेळी वारणा नदीच्या किनाऱ्यावर पावसाळ्यानंतर होणारा पहिला पालखी सोहळा रंगणार आहे. मराठी एस न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.